जन्म ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 14वा राक्षसी हनन। श्री गणेशाय नमः। धर्मदत्त तनया प्रती कामक्रोध राक्षस निपाते धूम्राक्ष जृंभा दंपती ध्याती गणपती तुझ कंजवू म्हणे व्यासासी पावन कथा प्रियसी दग्ध होती पापराशी श्रवणाग्निसी तात्काळ पूर्वाध्याय निरूपण विनायक कश्यप नंदन काशीराजास वर्तमान काशीपट्टण पावला केला दैत्याचा संहार सविले काशीराज मंदिरा भोजन करून विश्वंभर निद्रेत समग्र निशकली। मग प्रभुते उठून शौचेचा विधी करून शौच्याविन क्रियादान वृथा संपूर्ण होती यास्तो शौच करून सारिले निर्मळ मज्जन संध्याविध संपादून केले हवन समाधियुक्त दंडानी कृष्णाजीन घेऊन स्वय जगज्जीवन मेळून मुनिनंदन क्रीडार्थ गमन बाह्य केले। तव धर्मदत्त वेदशास्त्र तो धर्मदत्त ब्राह्मण जो वेदशास्त्र संपन्न बाळाची कीर्ती ऐकून दर्शना लागून पाहतला काशीराज मंदिरासी आला धर्मदत्त दत्तयो पोराशी राये सन्मानिले त्यासी ऐसने बैसवे दिली। नमन करू प्रश्न काय निमित्त आगमन झाले ते आम्हा लागून कृपा करून सांगावे। ऐकून रायाची वाणी बोले धर्मदत्त सन्मुनी कश्यपानंदन लागून तव सदनी भेटो घालो। छोटे असे महाबळवान जेने बाळपणी राक्षस कंदन केले सौंदर्य सदन कोटी मदन रूपडे जे जासी पाहता सर्वजन मोपावले संपूर्ण तन्मय वृत्ती होऊन पातील उंजान राहिली। ऐसा तो लीला दाखवी तो मज नयनी दाखवी तव लोकमंदी अवधी बाळे घेऊन सवे क्रीडे जो सकळ सकळ बाळात खेळत अब्ज जैसा बनगात कीर्ती जैसा भास्वत तैसा बाळात शोभतसे। तो सभालोकी द्रविला विप्र तेथून उठला हस्ती जाऊन धरला अळंगीला विनायक मम मित्राचा नंदन आलासी स्वळा ये बाळगुण तुझी कीर्ती म्हणून ऐकून समाधान पावलो। तरी तू आमम सदनासी यावे मी जो आलो न्यावयासी पादरये आश्रमासी पावन वेगेसी केले पाहिजे। तू परब्रह्म परमात्मा परात्पर पूर्ण कामा भ्रुबार हरणार्थ रामा कश्यपानन केले। तू परब्रह्म परमात्मा परात्पर पूर्ण कामा भूभारहरणार्थ नामा कश्यप सध्या आलासी तू मनुष्यरूपे क्रीडा करसी तत्वकळे आलय आम्हासी यास्तो आलो न्यावयासी पावन सामग्री करी माझ्या भगवंत की भगवत भक्त आगमने आश्रम मुनित जो भाग्योदय भास्वत येतै होत महालाभ म्हणून बहुजन्मात हे सफळ जन्म दिसत तुझ सूर्याचा लाभ होत धन्य जगात आलोजी। विनायक धर्मदत्तासी म्हणे किमर्तू आलासी आज्ञा मात्रे मी तुझपासी येतो निश्चयशी जाणबा। ऐकोनी देवाचे वचन मुनी पावले समाधान। मग आपण पुढे होऊन चालिला येथून गृहासी समग्र द्विजनंदन मध्ये चालला जगजीवन। मार्गी नरांतकाचे तिघोजन आले पिशिताशन पश्यावरे बाळावरे। कामक्रोध राक्षसाधाम मोह दुरोळा उडवून व्योम जग अंध केले परम मार्ग सुगम दिसेना। क्राम क्रोधाचा वारा लागता क्षणिक शरीरा विपरीत बोध अंतरा गोड लागे पुरानुदीन नंदी दृष्ट झाले बान। माता पिता गुरु जाणे स्नान संध्या करणे नावडे तया कारणे कदापि सौद्य अग्नी करती। जैसा काम तैसा कृष्ट काम क्रोधाचा वारा लागता क्षणी शरीरा विपरीत बोधांतरा गोड लागे बरा अनुदीन वृद्धी अंध झाले मन। माता पिता गुरु जाणे स्नान संध्या करणे नावडे तया कारण कदापि तैसेच अग्निसेवन नावडे तप तीर्थाटन। वैश्वदेवांती ब्राह्मण आलिया शत्रू समान वाटे गाई ब्राह्मणाची सेवा नावडे तया निर्देवा। रात्री दिवस केवा मेळावा हाची छंद। स्त्री विषय अनुवळख स्पर्श मात्र येवानी एक तेथे संबंध सोयरिक ठावी नसे देखते आला। राजपथ जयाते म्हणी निजे तो नेने न मानिजे। स्त्री मध्य माणसे फुंजे गोंधळ खाली जे एकत्र याती भेद टाकून अधर्मस्वय प्रतिपादून महंत म्हणविती आपण बुडविती जन अवघेची शास्त्रसंमत आहे म्हणती जे सच्छास्त्र न मिळती पशु मार्गे गमन करती चोरदंडे तया ते सन्मार्गाचे विरुद्ध ते प्रतिपादिती ज्ञानंद। रात्री आचरता बुद्धिमंद निशाचरबद्ध यास्तु बोलिजे। दोघेही गर्दभ होऊन युद्ध करते दारुण बाळा समाप येऊन पडले झाले जाण महाबळी। दोघे दुष्ट मानस पाप पुंज आशेष दुर्मद्व गमनास न मानते निशेष करी। पतंग जैसे अग्निवरी तैसे बादले सत्वरी बाळ देखुनी दिशांतरी गमन करते अतिवेगे। विनायका समीप आले पराक्रम दाविते झाले देवे पायी धरून फिरविले बळे आपटले भूमीवरी। तेने दयांचे गेले प्राण लोक करते अलोकजन प्राण सोडता गर्जन तेही केले जाण भयानक। तेने त्रैलोक्य कंपायमान झाले सर्वांस भयवर्ण झाले सर्वांस भय निर्माण। विनायक हस्ते करून दोघे जण मुक्त झाले। परीस लागता लोघासी तात्काळ करी सुवर्णासी देवस्पर्श दोघासी अक्रोध निष्कामनसी पावले। सर्वांभूती जो क्रोध निष्काम मुक्ती जो प्रसिद्ध तोची मुक्त शुद्ध बुद्ध। नवे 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 कदापि। या परी दोघे मुक्त केले। लोकवार्ता कळते बोल झाले हे धर्मव्रत्य ऐकविले। मग कळी धरिले बाळकासी मत्कर्म झाले त्याचे नयनी। धर्मदत्त देखुनी म्हणे होसी तुम जगद्यने मग येऊनी उचलिला।
तव पुढे निशाचर होनेला कुंजर मदेन्मत्त महाक्रूर देखुनी कटबस्ताने देखिला इकडे तिकडे धावत देखुनी महावरे प्रवाळत कोल्हाळ झाला येथ जन धावत सर्वही मदे उन्मत्त होऊन धावता रजे व्यापले दिन मध्ये उन्मत्त होऊन धावता रजे व्यापले गगन तैसे सकळ जन मदरजे नयन झाकिती निघारे प्रतिष्ठित जगत्र जाहली जनाला जयगती जाहली जनाला न देखते पुढे वर्णा जानिकाला। मध्ये भुलला सर्वलोक राज्यमद तपोमद लक्ष्मीमद ज्ञानमद विद्यामद तारुण्यमद इत्यादी मद बहु असती। मध्ये भुलला जो प्राणी तो नोटपे ते होना झाला कुणी तैसा उन्मत्त जे प्राणी ते कोणी न न पाहती परवाता तुल्य शरीर मध्ये मत्त झाला कुंजर नाटोपे जाणून सत्वर राई निजकारी अपरदाळिले नृपनाथाचा भार येता देखून शिरावर धावणी पडले कुंजर युद्ध करून आरंभिले सकळ प्रभास लोक प्रसादी होऊन करते झाले अवलोकन तेने तव तेने साधना करे पिटवून शमदमाश्वशाळा मोडिल्या तपोमठ भंगिले ज्ञान गोपुरा नाश गेले विज्ञानग्रह भंग झाले कळस मुडले अस्तिक्याजे धावता मदोन्मत्त कुंजर झाला नगरी महागजर नियम बंधले समग्र तुटुनी हैवय मोकळे फिरदी राजकुंजर दशदिशा पळे तीन गिरी गळसा झाला तेव्हा जगदीशा होनी मुनिषा पळतसे टाकून एक सदन अद्यगात्री गृही प्रवेशन करता तेथे अज्ञान हका जन मारतील मग देवे विचारून मुनी मदोन्मत्त कुंजर मजवासुनी निशा कुमारी अन्य कोणी असेना मग त्या गुणी भिवनीशी पावला नाश करायासी कटीरव जैसा हस्तीशी तैसा मस्तकासी आक्रमी विनायक सच्चिद्घन गजस्कंदी आरोहण करी ज्ञानांकुश घेऊन करी विदारण गंधस्थळे वारंवार श्रेणी करुण करी हस्तीचे मर्दन अश्रुप्रवाह करुण सरिता भरून चालली कलेवरी पडली महितळी स्मारिता पुंदरे आळवली सर्व वेळी काळी मांडली मांडली पडिले त्याचा अंगीकार करून बहुवृक्ष झाले भग्न ज्ञानायतने पडून सदरे पूर्ण बहु झाली उपवने रगडिली पृथ्वी कंपायमान झाली पर्वत भयसता खेचता खाली सदरे पूर्ण खेच पर्वत खचली वने मोडिली असंख्यात एवं जगदात्मा जगज्जीवन मोडता मोडता झाला एवं जगदात्मा गजानन करिता मद करले भंजन गेले अंधकार ज्ञान मुक्ता पिशिताशन केला पै काष्ट पडिले अग्नित ते तात्काळ बंदी होत ते दर्शन स्पर्शन भगवंत तारी पतित दैत्यासी अद्भुत हस्ती कलेवर पडले न भयंकर झाले भया भयत कुंजर दुरोनी रौद्र निरीक्षती बळाढ्य जगा वीर तोसी जाऊनी समोर संसारीला उत्तरीला शुभसर जमल सुंदर निप्पाशी निप्पाजी धर्मदत्त पुढे घेऊन उचलला कश्यपनंदन चालिला कडे घेऊन टाकले सदन आपुले उत्पात शंका तरुणी मनी बाळलेला अंतरे सदने विघ्न उपशांती लागुने देत दानी द्विजांचे उत्तमासनी भैसुन षडोपचारे पूजन केले पृथक पृथक दान वस्त्र अलंकार भूषण सोमसी षड्रसन्ने पक्वान्य भोजन स अनंत ब्राह्मण देवे केले दान फळतांबूल संदेशन दिले दक्षिणेस विचारी मने हास फळ ऐश्वर्याच्या धनी काय अर्पाव्या लागुनी मग कन्याधनी अर्पिल्या सिद्धी बुद्धी लावण्य खानी यासी वरदे हा योग्य मनी विचारुनी दोघी जणी साळंकृत कन्याधनी समर्पिल्या मोरबीज वरा भांगटिळा मुद्रा खडी आखळा मोरबीज वर भांगटिळा मुद्रा खडी आवळा बोर कुहिरी शिस फुला जडित फुला गोंडे गर्मित बाळ्या घोस बाळ्या बाळ्या घोस बाळ्या पंगे चंद्र सूर्य तेवी तांडगे सारीपाट रेगे रत्नेहार सुरेख गुंफिले मुक्त प्रवाळ चंपे गळ्या यांचे हार रुलती गळा पदक झळाळीत पुतळ्या शोभे गळा साळंगी अर्धचंद्र मुक्त जाळी तेने शोभत असे मोळी भगने जेवी नभमंडळी ते विल्हाळी शोभत जडित चुडे फुलल्या दोरे बाकी बाजबंद साजिरे मुद्रिका रत्न खचित भरे तेजफाके बरे दिगंतरी तगटी पितांबराची चोळी स्तनामध्ये हारमोळी मोगरे कंप पुष्पे गुंफिली तया खाली खारगुळत विद्युल्ल देशी भरते सार मने ऐसा जो पीतांबर कटीसूत्र कटीसूत्र सुंदर जवर सुवर्ण वर रत्न खचित जागर्या घुंगुरवाळे कल्प्या जडित बेल्हारे जोडवी हृदया झणत्कारे पदांगुळ्या एकसारे विराजित सर्वालंकारे सुशोभित दिव्यांबरे विराजित भाळी कुंकुमारक्त कज्जळ शुभगंधे प्रसंगी तगटी वसनाची गुंथी दोघी लावण्यमूर्ती धर्मदत्त महागणपती अर्पिल्या प्रीती करुणिया गंगा गौरी सहित शोभे जैसा विश्वनाथ तद्वत विनायक भासत सुवर्ण जडित रत्न जैसे धर्मदत्त मंदिर महोत्सव भवतांबरी वाद्यनादांबरी कोंदला भारी भारी दशदिशा त्या काळी दुर्वा राक्षसाची आली धर्मदत्त मंदिरासी त्यागुनी गौर रूपासी सुंदर वेशाशी अवलंबे चंद्रमामुखी विराजित मुर्गे कटी शोभत येणे लोचने लाजवीत वनी ब्रह्मदत्त अनुचरे गजराज मेघमणी जैसा कामाची कामिनी सुंदर वेश धरुणी आली सदनी विप्राच्या तगटी वस्त्रे परिधान चारू कंकण भूषण युक्त उर्वशी समान प्रकाशमान सुवासित बाह्य सुंदर वृंदावन अंतरी विषतुल्य रान तेवी कपट वेश करुण दुष्ट मन बहादरी धूम्राक्षीची प्रियपत्नी सुंदर वेश धरुणी बोले मधुरवचनी कोकिळावणी तैसमरी अदितीची सुखी जाणून आली द्विजाश्रमा लागून विनायकासे देखून प्रथमालिंगन दिदले मग म्हणे अरिष्टे बहुत बाळपणी झाले अद्भुत यज्ञे नाशिली समस्त बाळे तू बहुत सुकुमारे माता पुत्र आलिंगन कधी होईल दर्शन मी तिची सखी म्हणून आले नंदन पहावया मदभाग्य देखिलासी दैत्य मारिला श्रमलासी गाठी पडली बळियासी दुष्टासनासी केले तुवा तरी उत्तम तेले करुण तुझ अभ्यंग घालीन अंगे तुझी मर्दिन उद्वर्तन करुणिया ऐकून तिची प्रवचन तथास्तु म्हणे जलजीवन सरखा भूताला समान चंद्र निवडिता कलेसी मा विषमय तैल लेऊन करीती झाली मर्दन ज्याच्या स्पर्श मात्रे करून अंगी बडा गुण उठिला परिलोक तिला मानवती सर्व भली भली म्हणती दैवे दुष्ट भाव चित्ती जाणून गाती आली म्हणे राक्षसी जाणे निघून नारी केळ फळे करून मस्तक फोडिला जाण शस्त्र स्पर्शन न केले शस्त्रे स्त्रे मारिजे हे लोक निंद बोलिजे मग श्रीबळ नाश कीजे राक्षसी जे आली तिचा मस्तक फुटता भूमीवरी पडला दीर्घ निशाचरी अश्रुभावा दोन्ही तिरी नदी बारी चालली दोन योजने विस्तार राक्षसा तू तनु पडली जाण ब्रह्मदत्त्यावलोकून आश्चर्य परम मानिले मग करुणी आस्थापना केले सद्भावे पूजन षड्रस पक्वान्न भोजन स्वादुरसे जाण दिले देवी पुष्पवर्षण केला नीलम दीप ओवाळला तवा काशीराज दत्त तिथे आला बैसा काशीराज धर्मदत्त्यावरून आश्चर्य परम मानिले मग करुण्यासन केले सर्व भोजन स्वादुरसे जाण निघाले देवी पुष्पावर्ष केला नीलम दीप ओवाळला तवा काशीराज तेथे आला रथी बैसविला विनायक सिद्धिबुद्धी सहित वाद्यघोष समन्वित गंधर्व गायन करीत तथै नृत्य अप्सरांचे महामहोत्सवाचे मंदिरासी सिंहरूढ करून बाळासी अनेक वीर पाठीसी जैसा मरासी शतक्रतु सिद्धिबुद्धी सहवर्तमान गंगा गौरी स पंचानन स्तविती करती बंदीजन नृपसदन पावला जगदीशाचे बाळचरित भावे श्रवण करीत त्यांचे काम पूर्ण होते न पावत नारी बाधा नित्य निरंजन निर्गुण शुद्ध बुद्ध सनातन तो दासा झाला सगुण पतित पावन जगदीश। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे राक्षसी वधो नाम चतुर्दशोऽध्याय गोडा। ओम गंगणपते नमः।